माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसाक मित्रमंडळ व जीवनज्योत मेडिकल फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने आयोजित मोफत आरोग्य व रक्त तपासणी वाढते साथीचे आजार व व्हायरल इन्फेक्शनचे प्रादुर्भाव रोखण्यासाठी या शिबिराचे आयोजन अहमदनगर मुकुंदनगर बॉम्बे हॉस्पिटल जीवन ज्योत मेडिकल फाउंडेशन ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट येथे माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसाक मित्रमंडळ व जीवन ज्योत मेडिकल फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य व रक्त तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते या शिबिराचे उद्घाटन डॉक्टर शेख रियाज यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले यावेळी अतिफ शेख डॉक्टर मेहवेश साहिल शेख डॉक्टर अश्ताक पटेल डॉक्टर अहद रियाज अहमद शेख डॉक्टर हसीना मुदत्सर डॉक्टर आलिया शेख राहुल कडूस दे दिनेश लोंढे सागर फुलारी अरबाज शेख वैशाली कुलकर्णी दीपक चौरे आदी मुकुंदनगर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे व जीवनज्योत मेडिकल फाउंडेशन ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष डॉक्टर शेख रियाज म्हणाले की नागरिकांसाठी आरोग्यसेवा महत्वाची बनली असून त्या दृष्टीने या शिबिराचे आयोजन करण्यात आले असून धावपळीच्या जीवनात आरोग्याकडे दुर्लक्ष होते मात्र वेळोवेळी तपासणी केल्यास गंभीर आजार टाळता येत असल्याची भावना व्यक्त केली तर आयोजक माजी नगरसेवक शेख मुदत्सर अहमदिसाक म्हणाले की मागायच्या काळात सर्वसामान्यांना आरोग्य सुविधेचा खर्च पेलवत नसल्याने त्यांचे आरोग्य उत्तम राहण्यासाठी व त्यांच्या सोयीसाठी या शिबिराचे आयोजन केले गेले असून सध्या वाढते साथीचे हजार व्हायरल इन्फेक्शनचे प्रादुर्भाव वाढत असल्याने नागरिकांना या शिबिराचा मोठ्या प्रमाणात फायदा होणार असल्याची भावना व्यक्त केली व उपस्थित मान्यवरांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले या कार्यक्रमा साठी जिल्हा रुग्णालय संपूर्ण सुरक्षा केंद्र डीएसआरसी एकात्मिक सल्ला समुपदेशन चाचणी केंद्र व राजपती महालॅब यांनी सहकार्य केले व या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन साबिल सय्यद यांनी केले तर आभार मुख्याध्यापिका फरीदा शेख यांनी मानले सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आपण पाहतोय की आज जीवनज्योत मेडिकल फाउंडेशन या ठिकाणी संपूर्ण आरोग्य तपासणी शिबिर आणि तसेच रक्त तपासणी शिबिराचं जा आयोजन शेख मुदर अहमद इसाक माजी नगरसेवक यांच्या व बॉम्बे हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आलं होतं काय माहिती द्याल कशा पद्धतीने आज हा संपूर्ण जो शिबिर होता आरोग्य तपासणी शिबिर पार पाडला किती लोकांनी याच्यात सहभाग नोंदवला आणि या काय प्रेरणा होती जवळपास दोनशे ते अडीचशे लोकांनी या शिबिराचा लाभ घेतला असून या हा शिबिर यशस्वीपणे पार पडलेला आहे या शिबिरामध्ये येथील डॉक्टर अशफाक पटेल डॉक्टर महावीश डॉक्टर अहादोर डॉक्टर हसीना मुदस्तर अशा डॉक्टरांनी सहभाग नोंदवला व तसेच नागरिकांनी उ उत्स्फूर्त प प्रतिसाद दिलेला आहे निश्चितच आपण पाहतोय की हे जे काही आज आरोग्य शिबिर जीवनज्योत मेडिकल फाउंडेशन आणि तुमच्या वतीने आयोजित करण्यात आला होता याच्यामध्ये किती डॉक्टर सहभागी झाले होते आणि एकंदरीत काय फॅसिलिटीज लोकांना देण्यात आल्या चार ते पाच डॉक्टरांनी यामध्ये सहभाग नोंदवला आणि येथे नागरिकांना मोफत तपासणी तसेच नागर जे आलेले रुग्ण आहे त्यांचे मोफत रक्त तपासणी असे रक्त तपासणी की ते जे आपण बाजारात बाहेर करायला गेले तर दोन ते अडीच हजाराच्या वरती ज्या तपासण्याचे फी लागतील ला, असे महागड्या तपासण्या इथं मोफत करण्यात आल्या आपण पाहतोय की जीवनज्योत मेडिकल फाउंडेशन आणि शेख आज जो शिवीर पार याच्यामध्ये डॉक्टर पटेल सर सोबत आहेत ते देखील सर कसं पाहता या सगळ्या शिबिराकडे नमस्कार मी डॉक्टर अशा पटेल कन्सल्टंट फिजिशियन आज हे जे शिबिर पाडण्यात आले यामध्ये खूप उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला पेशंट कडनं भेटलेला आहे आणि आम्ही साठी खूप मनापूर्वक पेशंटची सेवा केलेली आहे ज्यामध्ये पेशंटचं प्रेशर तपासणी शुगर तपासणी आणि सर्व रक्त तपासणी हे सर्व आम्ही केलेलं आहे यामध्ये निश्चितच खूप चांगल्या प्रकारे सर्वांनी मिळून काम केलेले आहे माझी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद आणि जीवन ज्योत फाउंडेशन यांनी हा कॅम्प ऑर्गनाईज केलेला होता जेणेकरून हे असे कॅम्प वारंवार होत राहावे आणि पेशंटला याचा लाभ होत राहावा अशी माझी इच्छा आहे आणि मला यामध्ये त्यांनी सहभागी केलं आणि माझ्याकडनं जी काही सेवा झाली त्याबद्दल मी खूप आनंदी आहे आणि मी त्यांचं धन्यवाद धन्यवाद व्यक्त करतो की मला त्यांनी पुन्हा असं करायची प्रेरणा द्यावी आणि मला मोका द्यावा निश्चितच आपण पाहतोय की आज जीवनज्योत मेडिकल फाउंडेशन आणि माजी नगरसेवक शेख मुदस्तर अहमद देसाक यांच्या संयुक्त विद्यमाने नगर परिसरामध्ये आरोग्य तपासणी तसेच रक्त तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं यामध्ये जवळपास दोनशे ते अडीचशे नागरिकांनी सहभाग नोंदवला आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद या कॅम्पला दिलेला आहे त्याचबरोबर आपल्यासोबत डॉक्टर अहद आहेत त्यांच्यासोबत आपण बोलूयात डॉक्टर अहद कसं पाहताय सगळ्याकडे आज तुमचं जे फाउंडेशन आहे जीवनज्योत मेडिकल फाउंडेशन आणि शेख मुदस्तर अहमद यांच्या संयुक्त विद्यमाने आजो शिबिर पार पाडला काय माहिती मध्ये आम्ही काय केलंय पूर्ण आरोग्य आणि दंत आणि प्लस ब्लड टेस्ट वगैरे सर्व आम्ही यातमध्ये पार पाडले या निमित्ताने आम्ही जितके पण सोशल सर्व्हिस आहे आमचा कॉज मेनली सोशल सर्व्हिस आहे तर त्या हिशोबाने लोकांचं जितक फायदा होत असेल तर त्यातमध्ये आमचं फायदा आहे निश्चितच आपण पाहतो की डॉक्टर अहत म्हणतायत की एक सामाजिक भावनेतून हा आजचा जो संपूर्ण कार्यक्रम होता तो पार पाडलेला आहे तुम्हाला या शिबिराबद्दल काय वाटतं आणि जर तुम्ही मुकुंद नगरमध्ये राहत असाल तर तुम्ही शिबिरा या शिबिरामध्ये सहभागी झालेत का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा थांबल